मला वाटलं 2 का काहीतरी बेशुद्ध सुद्धा पडलेत, त्यातले 2 का 3 जण. हे मला नाही सहन होत. शेवटी जरी मुलगा म्हणून काम करत असलो तर जाण आहे आणि मी कुठं दुसऱ्यासाठी करतोय. मराठा समाजाचे पोरं मोठे झाले पाहिजे म्हणूनच करतो मी, माझ्या स्वार्थासाठी नाही करीत. पण तुम्ही ऐकतच नाहीत. कामधंदे बुडून इकडं चिखलात यायचं. मी आहे म्हणलं नाही कित्येक तरी वेळेस, मी एकटा असलं म्हणजे मला थोडं फ्रेश काम करता येतं. तुम्ही मायबाप असले की माझ्यावर दडपण येतं, तुम्हाला काय होऊ नये. काय कायच्या गाड्या सटकल्यात, मोठमोठ्या खड्ड्यात गेल्यात. इथं रस्ते बंद केल्यामुळं आपल्याला दोन्ही बाजूनं जावं लागलं, कॅनॉलच्या रोडने जावं लागलं, काहीला चिखलात जायला लागलं. कालचा दिवस अवघड होता. काल आया बहिणी खूप आरडत होत्या की तुम्ही उपोषण नाही करायचं, तुम्ही पाणी घ्या, सलाईन घ्या. मला नाही वाटत मी मुद्दाम करावं म्हणून, पण शेवटी एखाद्याचा मी मुलगा आहे, एवढ्या मोठ्या समाजाचा मी मुलगा आहे, माझ्या खांद्यावर जबाबदारी हो, समजून घ्या. कधीच मराठ्यांचे पोरं हे लोक मोठे करू लागणार नाहीत. आपलेच श्रीमंत मराठे, आपल्या गरीब मराठ्यालाच एकजूट येऊन एक ताकद दाखवून आपले लेकरं मोठे करावं लागणार. लय केले हो तुम्ही 70 वर्षात लोक मोठे, लय मोठे गेले. आपल्या लेकराचं काय? आज शेतकरी मराठा रात्रंदिवस शेतात काम करून चिखलात, पावसात, उन्हात वाट बघतो, माझं लेकरू कधी नोकरीला लागल. पैसे घातलेत, कष्ट केलेत, व्याजाने काढलेत, ते वाट बघतोय आरक्षणाची. मजूर मराठा वाट बघतो आरक्षणाची. कोण वाट बघत नाही मराठ्यांचं? प्रत्येक पक्षात असणारा मराठा आरक्षणाची वाट बघतो, प्रत्येक पक्षात. शेवटी त्याचं पोरगं जर एखाद्या टक्क्यावर हुकलं आणि तो जरी सत्तेत असला तरीही त्याला इतकं वाईट वाटतं की आपण सत्तेत असून फक्त आरक्षण नसल्यामुळं आपल्या पोराचं किंवा आपल्या पोरीचं आयुष्य बरबाद झालं. कोणत्या राजकीय पक्षातल्या मराठ्याला वाटत नाही की आरक्षण नाही मिळालं पाहिजे. कोणत्या शिक्षकाला वाटत नाही. प्रत्येक शिक्षक वाट बघतोय आज आरक्षणाची. पोलिसामध्ये असणारा प्रत्येक पोलीस वाट बघतोय आरक्षणाची.
ST driver conductor असणाऱ्या मराठासुद्धा वाट बघतो. हमाली करणारे मराठे ते वाट बघतात. कंपन्यात मुंबई पुण्यात शहरात कामं करतात आमचे लोक, कंपन्यात करतात. कोणी कुणाच्या दारासमोर राखाने, कोणी हॉटेल टाकलेत, कोणी टपऱ्या टाकल्यात, कोणी रिक्षा चालवतात, कोणी जिपा चालवतात, कोणी ट्रॅव्हल चालवतंय, कोणी ट्रक चालवतंय, कोणी रोडच्या लाईनच्या गाड्यावर आहे. प्रत्येक मायबाप, टॅक्सी चालवणारा मायबाप वाट बघतो की माझा आरक्षण जर मिळालं तर माझं लेकरू अधिकारी होणार. प्रत्येक मराठा वाट बघतो, डॉक्टर मराठा वाट बघतोय, मराठा वकील तोही आरक्षणाची वाट बघतोय, वारकरी मराठा महाराज असणारा मराठा वाट बघतोय आरक्षणाची. कोणचं क्षेत्र असं नाही आहे की तहसीलमध्ये काम करणारा माझा अधिकारी असू द्या, कर्मचारी असू द्या, कामगार असू द्या, तो वाट बघतो आरक्षणाची. ऊस तोडणारा मराठा वाट बघतो, हमाली करणाराही बघतो. व्यवसायानं किंवा राजकारणानं असला तरी माणूस आरक्षणाची वाट बघतो. हे आरक्षण खूप महत्त्वाचं आहे. आपल्या आपल्या लेकराचं भविष्य याच्यात खूप मोठं होणार आहे, म्हणून प्रत्येक मराठा वाट बघतो. फडणवीस साहेब, आमचं एवढंच म्हणणं आहे, मराठा वाट बघतोय आरक्षणाची. माझा गरीब गरजवंत मराठा वाट बघतोय. तुम्हाला संधी दिलेली आहे आम्ही. आम्हाला राजकारणात जायचं नाही, मला नाही, माझ्या समाजाला नाही. आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलेलो, तेवढं आरक्षण द्या.